नमस्कार मंडळींनो, Haushee Lifestyle या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण गणपतीच्या आवडीचे modak कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि ते modak म्हणजे dryfruits chocolate modak. Dryfruits chocolate modak बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. तर इथे मी घेतले आहे एकशे पन्नास ग्रॅम व्हाईट chocolate कंपाऊंड, एकशे पन्नास ग्रॅम डार्क chocolate कंपाऊंड. हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्हाला लगेच मिळतील. अर्धी वाटी कापून घेतलेले बदाम, अर्धी वाटी कापून घेतलेले पिस्ते, अर्धी वाटी कापून घेतलेले काजू, किसून घेतलेले खोबरे, अर्धी वाटी कंडेन्स्ड मिल्क आणि मोदकाचे साचे जे आपण वापरणार आहोत modak करण्यासाठी. सर्वप्रथम आपण सगळा सुकामेवा एकत्र करून त्यात थोडंसं कंडेन्स्ड मिल्क घालून त्याचे बॉल्स बनवून घेणार आहोत. आता हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण त्याचे छान असे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात अशा पद्धतीने. तर असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर यांना आपण बाजूला सेट व्हायला ठेवूयात. तोपर्यंत आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण chocolate कंपाऊंड मेल्ट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आधी गॅसवर पातेल्यात पाणी उकळत ठेवलंय आणि कंपाऊंड chocolate चे असे तुकडे करून घेतले आहेत. पाणी उकळल्यावर आपण त्याच्यावर एक भांडं ठेवणार आहोत आणि मग chocolate कंपाऊंड तुकडे त्याच्यात घालून वितळून घेणार आहोत.
पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण त्याच्यावर एक भांडं ठेवून chocolate कंपाऊंडचे जे तुकडे केले होते ते टाकून मेल्ट करून घ्यायचं आहे. कंटिन्युअस हलवायचं आहे, कारण तुम्ही बघू शकता ते लगेच मेल्ट व्हायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने chocolate आपलं मेल्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीचं मेल्ट करून घेतलेलं आहे. सेम पद्धत वापरून व्हाईट कंपाऊंड chocolate पण मेल्ट करून घेतलंय. ते आता आपण ते साच्यामध्ये भरून घ्यायचंय. हे डार्क chocolate टाकून घेते. तुम्हाला हवं ते कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. तर साधारण अर्धा साचा भरला की मग आपण जे dryfruits चे बॉल्स केलेले होते तो टाकायचा आतमध्ये. आता आपण व्हाईट chocolate टाकूया अशा पद्धतीने. आता थोडंसं हे टॅप करून घ्यायचं म्हणजे ते सेट होणार व्यवस्थित. असे साचे आपण सगळे भरून झाले की मग फ्रीजमध्ये एक साधारण वीस ते तीस मिनिटं सेट करून घ्यायचंय. तर असे हे गणपती प्रिय modak सेट होऊन तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.